महाराष्ट्र म्हटलं तर सुंदरतेचे प्रतीक आणि याच महाराष्ट्रातील आज आपण जाणार होतो एका सुंदर अशा गावात, ज्याचं नाव आहे लव्हाळवाडी हे गाव. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे एकोले गाव, जे महाराष्ट्रातील एकदम सुंदर असं गाव म्हटलं जाते, कारण त्या गावातून दोन वाडी आहे. त्यामधली एक लव्हाळवाडी, जिथून नदीच्या मधून एक डांबरी वाट जाते, ती पण एकदम सुंदर दिसते. आणि दुसरी वाट ती म्हणजे कोकणवाडी. आणि कोकणवाडी गावात आहे पवनचक्कीचा तो रस्ता, ज्या रस्त्याने जात असताना सुंदर सुंदर पवनचक्क्या आपलं स्वागत करते. आणि आज आमच्या देवभाऊचा बड्डे पण आहे, त्यामुळे या बड्डे बॉयला त्याचा बड्डे हमेशासाठी आठवण राहावा यासाठी आपण तिकडे जायचं ठरवलं आहे. तसं आम्ही तिकडे जात असताना बरेचसे निर्णय घेतले, शेवटी कुठं जायचं कुठं नाही. त्यानंतर आम्ही त्यावर निर्णय घेतला आणि एकोले गावातच जायचं, जेणेकरून याचा बड्डे पण याला आठवण राहील. आणि आपण त्या जागेवर जाण्यासाठी निघालो. तर एकोले गावात जाण्यासाठी आपल्याला जो रतनगडाचा मार्ग आहे, म्हणजे आपण नारायणगाव, नारायणगाव नंतर ओतूर, जो रतनगडाकडे मार्ग जातो त्याच मार्गाने यावं लागते. त्यावेळेस आपल्याला घाट लागते आणि तो जो घाट आहे तो अतिशय खराब आहे. किमान 30 ते 40 किलोमीटरचा रस्ता आहे जो एकदम खराब आहे. त्या कारणामुळे आपल्याला येण्यास थोडा वेळ होते. आणि मी हेच म्हणणार की तुम्ही पण थोडा रेस्ट घ्या, कारण तो घाट संपत नाही, खराबच खराब रस्ता लागते. त्यामुळे थोडा रेस्ट घेतला तर तुम्ही रिलॅक्स व्हाल आणि त्यानंतर आपण गावाकडे निघू. तरी तो रस्ता खराब असला तरी तुम्हाला सुंदर सुंदर नजारे पाहायला भेटणार तिथं, कारण डोंगरच डोंगर लागतात त्या घाटातून यायच्या वेळेस आणि तो नजारा खरंच मनाला भारावते.
घाट ओलांडून पुढे आल्यानंतर इथे दिसले निसर्गाचे एक सुंदर असे दृश्य. जणू हे डोंगर आणि ही नदी एखाद्या AIने बनवल्यासारखंच वाटत होतं.
गावात तर नंतर जाऊ आपण, पण त्या अगोदर तुम्हाला एक सुंदर लोकेशन दाखवतो, एकदम जबरदस्त. काय जबरदस्त नजारा आहे ना, असं वाटत आहे की इथंच थांबून राहू, एकोले गावात नंतर जाऊ. पण काय करणार, आपल्याला गावाला पण जायचं आहे. पण एकदम जबरदस्त नजारा. इथं आले ना तुम्ही तर नक्की इथं थांबा, खरंच मन तुमचं म्हणजे भरून जाईन. गावाच्या अगोदरच इथंच मन भरून जाईन तुमचं.
इथे आल्यानंतर मन भरून जाते, एवढंच नाही तर कायमस्वरूपी इथंच थांबावे असं सुद्धा मनाला वाटते. परंतु या दृश्याचा अनुभव घेत काही वेळ थांबल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपल्या लव्हाळवाडी या गावाकडे निघालो. इथून पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो वन विभागाच्या चेकपोस्टपाशी, जिथे आपल्याला आपले प्लस आपल्या बाईकचे काही चार्जेस द्यावे लागते.
हे चल कॅमेरा म्हणजे ड्रोन का?
व्हिडिओ कॅमेरा होता.
चालणार नाही?
कोणता?
हा.
हा गोप्रो चालेल ना?
चालते ना?
ड्रोन कॅमेरा अलाउड नाही फक्त आतमध्ये.
ड्रोन आहेच नाही आपल्याकडे.
DSLR.
जप्त होईल, फाईन असतो 10,000.
फक्त हाच आहे.
हा चालेल, काय अडचण नाही.
पॉईंटला माणसं आहे.
चालते ना हा?
हा चालेल.
तो जो आहे तो पॉईंट इथंच आहे का? ते नदीच्या मधून जाते वाटतं.
18 किलोमीटर.
लव्हाळवाडी.
लव्हाळवाडी.
आधी सारखं पॉईंट आता राहिलेला नाही, ग्रीनरी नाही होती ते आता.
हां, आणि ते पवन चक्कीचं कुठं आहे मग?
पवनचक्की तिकडे मागे.
कोकणवाडी.
हा, कोकणवाडी.
कोकणवाडी आहे.
किर्ल्याकडेच ना?
हां, MS 27 DQ 9539 39. किती झाले? किती झाले? 85.
आणि इथेच आपल्याला कळून जाते की समोर ड्रोन किंवा कॅमेरा वापरण्यास बंदी आहे, परंतु मोटो ब्लॉगिंगचा कॅमेरा इथे चालू शकतो. इथून अगदी 2 ते 3 किलोमीटर पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा तीच नदी आपलं लक्ष वेधून घेते आणि आपल्या डोळ्यांसमोर दिसून पडतो तो म्हणजे भंडारदराचा हा सुंदर असा पॉईंट.
तर त्या ठिकाणी आपल्याला लागते चार्जेस बाईकचे, प्लस आम्हा दोघांचे लागले आम्हाला 85 रुपये. आणि हे 85 रुपये थोडं 2-3 किलोमीटर आपण जेव्हा पुढे येतो तेव्हा welcome to Bhandardara Kalsubai Harishchandra wild sanctuary हा पॉईंट लागतो आणि इथंच आपले ते पूर्ण पैसे वसूल होऊन जाते. आणि पुढचा पॉईंट तर नंतरच राहिला, तर तुम्हाला तो पॉईंट दाखवतो अगोदर. झाले का नाही पैसे वसूल? इथं आल्यावरच तुमचे पैसे वसूल होऊन जाते. तुम्हाला जर वाटलं तर इथं फकडीचे म्हणजे फुलपाखराचे पिसं पण आहे बा, इथं पण तुम्ही उडू शकता हवेत त्या पाण्यापर्यंत. <laughs> हा स्पॉट झाला, आता जाऊ दुसऱ्या स्पॉटवर. अजून भरपूर स्पॉट आहे इथं, त्या दादाने सांगितलं आपल्याला, परंतु ते पूर्ण स्पॉट आज होणार नाही. पण इथं जरूर या, इथं नक्की या, जरूर काय जरूर.
भंडारदरा पॉईंटचा तो अविश्वसनीय अनुभव घेत जेव्हा आपण पुन्हा एकदा आपल्या गावाकडे जाण्यासाठी वळतो तेव्हा समोर दिसणारा हा सुंदर असा रस्ता आपल्या मनाला कधी हरवून घेतो हे कळतच नाही.
कारण रस्त्याने जात असताना समोर दिसणारे हे मोठमोठे डोंगर आणि बाजूला वाहणारी ही निळसर नदी आपल्या गाडीची स्पीड कधी कमी करून घेते हे कळतच नाही. आणि या सुंदर अशा वाटेचा अनुभव घेत अखेर आपण पोचतो आपल्या लव्हाळवाडी या गावात. जरी हे गाव पुण्यापासून किमान 200 किलोमीटरच्या अंतरावर असले तरी ट्रॅव्हलिंगचा तो पूर्ण थकवा इथे आल्यानंतर पूर्णतः कमी होतो.
आणि फायनली आपण पोचलो आहे आपल्या स्पॉटवर, बरोबर सनसेटच्या टाईमले. आता तुम्हाला दाखवतो काही सिनेमॅटिक मोड. या ठिकाणी ड्रोन शॉट घेण्यास बंदी आहे, परंतु मी तुम्हाला काही ड्रोन शॉट दाखवतो, कारण आपल्याकडे खूप मोठी सेल्फी स्टिक आहे. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग इथे पूर्ण होतो आणि इथून जायचं मन तर होत नाही, परंतु आता जावं लागणार, कारण वेळ खूप झाला आहे आणि आपल्याला जे पवनचक्की म्हणजे कोकणवाडीला जायचं होतं तिथे आता आपल्याला जाता येणार नाही आहे, कारण तिथे जरी गेलो तरी तो व्ह्यू आपल्याला बघायला मिळणार नाही. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.